नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर हा हा आपला सीताफळाचा झाड. तर मित्रांनो, सीताफळाचा झाड आहे आणि आता त्याला सुरुवात झाली. आता सीताफळ लाग पाहू शकता तुम्ही, सीताफळ त्याला फळ पाहू शकता तुम्ही, सीताफळ लागलेले आहे त्याला. तर अशा पद्धतीने सीताफळ आहे मित्रांनो. ते काही दिवसांनी ते पिकण्यात येईल, तर आपल्याला खायला भेटणार आहे ते सीताफळ मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा छोटाच झाड आहे मित्रांनो, तरी पण पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने झाड झाडाला फळं आलेले आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला हा छोटाच झाड आहे सीताफळाचा मित्रांनो, तरी पण त्याला खूप चांगल्या पद्धतीने फळं आलेले दिसतात आहे मित्रांनो. तर आपला हा झाड छोटासा झाड आहे सीताफळाचा झाड, पाहू शकता मित्रांनो. तर असं आपण लागवड करून करून दिलेला होता, तर त्याला आता काही दिवसांनी आपण खायला येईल तो, कारण की फळं पाहू शकता तुम्ही, फळाची साईज पाहू शकता, अशा पद्धतीने फळं झालेलं आहे. खूप लवकर खाण्यासारखं येईल हा फळ असं आहे मित्रांनो. आणि त्याचे डो डोळे पण उघडले गेलेले आहेत, पाहू शकता. काही असे पिवळे पिवळे दिसले का, असे असे गॅपमध्ये पिवळे पिवळे दिसले म्हणजे त्याचे डोळे उघडले असं समजलं जातं. तर हा फळ जो आहे सीताफळ हा लवकर तर लवकरात पिकण्यात येतो मित्रांनो, असं ओळखलं जातं हा सीताफळाचा असं एक तत्व आहे मित्रांनो. याचं पण तसंच आहे मित्रांनो, पाहू शकता त्याचे डोळे हे जे दिसत आहे यांना डोळे म्हटले जातात. तर याचे डोळे उघडे जर दिसायला लागले म्हणजे ते लवकर तर लवकर पिकायला लागतो मित्रांनो सीता सीताफळ. असं पद्धतीनं सीताफळ पीक आहे मित्रांनो. तर आपण तर डायरेक्ट असं बांधाच्या कडाला लागून लागवड केलेली आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला खाण्यासाठी तर खूपच चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसत आहे ते फळ. आणि आपल्याला फळ लवकरात लवकरात खाण्यासारखं येईल असं वाटत आहे, कारण की त्याचे जे डोळे म्हणतात ते लवकरच पिकण्यासारखे सारखे आलेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपण आपल्याला लवकरच सीताफळ खायला मिळेल असं वाटतं आहे. की त्याचे डोळे उघडलेले दिसत आहे मित्रांनो, मध्ये पिवळं पिवळं दिसतं त्याला. असं जुनी पिढीच्या लोकांचं म्हणणं आहे की असे पिवळे झाले का मग ते लवकर पिकतो सीताफळ असं म्हणणं आहे मित्रांनो. तर असं आपल्याला तेवढं माहिती आहे तेवढं आपण सांगतो आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.